नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हाधिकारी श्री विकास मीना सर यांच्याद्वारे उद्याच्या अक्षय तृतीया रोजी बालविवाह रोखणेबाबत जनतेला आवाहन. देशभरासह आपल्या महाराष्ट्र राज्यातही बालविवाह मोठ्या प्रमाणात होत आहेत, हा चिंतेचा विषय आहे. यावर वेळीच आळा घालणे गरजेचे असल्यामुळे राज्य सरकारे विविध कायदे करतात, पण जनता सहकार्य करत नसल्यामुळे बालविवाह घडून येतात. उद्याच्या अक्षय तृतीयेला मोठ्या प्रमाणात विवाह असतात, त्यामुळे उद्या बालविवाह घडून येऊ नये म्हणून आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री विकास मीना सर यांनी जनतेला बालविवाह रोखणेबाबत आवाहन केले आहे. अशी बालविवाह कुठे होत असतील तर जिल्हा प्रशासनाच्या नंबरवर माहिती देऊन सहयोग करा, असे सर आवाहन करतात. प्रत्येक कॉलेजचे सर, ब्युटी पार्लरचे ऑपरेटर, पंडितजी, मौलानाजी, केटरिंग व्यवसाय करणारे या सर्वांची मदत हवी. आपल्याला विकासाकडे जायचे आहे. अशी बालविवाहे रोखून आपण त्या मुलीला चांगले स्वास्थ्य, शिक्षण व चांगले आयुष्य देऊ शकतो. त्यामुळे अठरा वर्षाखालील मुलगी व एकवीस वर्षाहून कमी वय असणाऱ्या मुलाचा विवाह होत असल्यास प्रशासनास कळविणे व अशी बालविवाह रोखणेबाबत सहयोग देण्याचे आवाहन सरांनी केले. जिल्हाधिकारी सरांनी काय आवाहन बालविवाह रोखण्यासाठी संपूर्ण जिल्ह्याला केले ते त्यांच्याच शब्दशैलीत. इंडिया न्यूज अठ्ठावीस यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी राजाराम राठोडची रिपोर्ट.
सर्वांना नमस्कार. आपल्याला माहिती आहे, उद्या अक्षय तृतीया आहे आणि त्या दिवशी आपल्या जिल्ह्यामध्ये विवाहाचं प्रमाण जास्त असतात, पण ह्या दिवसाला बालविवाह होणार नाही. त्या संदर्भात आपले सगळे नागरिकांना एक मोठी मोहीम त्या दिवशी घ्यायची आहे. जर कोणत्याही ठिकाणी आपल्याला बालविवाह दिसून आला, बालविवाह म्हणजे अठरा वर्षाचे कमी वयाची मुलगी किंवा एकवीस वर्षाचे कमी वयाचा मुलगा, तर त्याचे लग्न आपल्या निदर्शनात आली तो माझी सगळे लोकांना विनंती आहे की त्याच्या संदर्भात वन झिरो नाईन एट संपर्क क्रमांक आहे, त्यावर संपर्क करावा. त्यासोबत आपल्याकडे जवळपास प्रत्येक कॉलेज आणि स्कूलचे जे टीचर्स आहे, आपले लग्न मंडपचे जितके बी संचालक आहे, ब्युटी पार्लर्सचे ऑपरेटर आहे, केटरिंग चे व्यवसायामध्ये जे लोक आहे, आपले मंदिरचे जितके पंडित आहे आणि आपले मौलवी आहे, यांना माझी विनंती राहणार आहे की जर बालविवाह संदर्भात कोणीही आपल्या सं आपल्याकडे आला तो त्याच्या संदर्भात जिल्हा प्रशासनाला माहिती द्यावं आणि आपल्याला विकासाच्या डायरेक्शनमध्ये जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला बालविवाह थांबणं खूप गरजेचं आहे. आणि जर यामध्ये सगळ्यांची मदत आली तर आपण एक मुलगीला एक चांगला आयुष्य देऊ शकतो, चांगलं शिक्षण देऊ शकतो आणि चांगला स्वास्थ्य देऊ शकतो. धन्यवाद.